नमस्कार. पी एम किसान योजना आणि namo shetkari yojana असे एकत्रित सहा हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, परंतु कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत हे तुम्हाला कसे कळेल, तर आजचा हा व्हिडिओ त्यासाठी. तर यामध्ये पाहू शकता की पीएम किसान व नमो शेतकरी हप्ता तुमच्याकडे जर एकापेक्षा अधिक बँक खाते असतील तर यामध्ये शेवटचे आधार सीडिंग बँक खाते असेल त्या बँक खात्यामध्ये सदरचा जो हप्ता आहे सहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. परंतु हे तुम्ही कसे चेक कराल, तर यामध्ये तर यामध्ये तुमचं ज्या बँकेमध्ये खाते आहे तर अशा बँकेमध्ये तुम्ही सदरच्या आधार लिंक बँक खाते आहे का, तर हे देखील तुम्ही बँकेत चेक करू शकता. त्याचबरोबर स्वतः आधार पोर्टलद्वारे तुमच्या आधारला कोणते बँक खाते लिंक आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. तर याचा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. तर पीएम किसान पोर्टलवरती रजिस्ट्रेशन नंबर वापरून देखील तुम्ही संपूर्ण माहिती बँक खात्याचा तपशील पाहू शकता. लक्षात घ्या, ज्यांचा आधार कार्ड बँकेत लिंक आहे अशाच शेतकऱ्यांना सदरचे तीन हप्ते मिळणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.